नमस्कार मित्रांनो, श्री प्रभूचे परमभक्त आणि मंदिरात ज्यांच्याशिवाय रामाची मूर्ती अपूर्ण मानली जाते असे हनुमानजी यांची जयंती रामनवमीनंतर काही दिवसांमध्ये साजरी केली जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. भारतात काही ठिकाणी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला ही हनुमान जयंती साजरी करण्यात येते. अंजनी पुत्र हनुमानजी यांची जयंती तिथीला ग्रह आणि नक्षत्रांचा दुर्मिळ योग जुळून आला आहे. अशी ही हनुमान जयंती कोणत्या राशींसाठी फलदायी ठरणार आहेत जाणून घेऊया. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, कारण आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासोबतच bajrangballiचे भक्त व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सोबतच कमेंट करा जय श्री bajrangballi. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हनुमान जयंती येत्या तेवीस एप्रिल म्हणजेच मंगळवारी साजरी करण्यात येणार आहे. हिंदू धर्मानुसार मंगळवार हा हनुमानजीचा पूजावार मानला जातो. अशा स्थितीत या हनुमान जयंतीला दुहेरी योग जुळून आला आहे. या दिवशी चित्रा नक्षत्रात सिद्ध योगांचा शुभ संयोग जुळून आला आहे, तर मीन राशीमध्ये पंचग्रही योग निर्माण होणार आहे. याचा लाभ काही राशींच्या लोकांना मिळणार आहे. त्यात तुमची रास आहे का? चला जाणून घेऊयात. तर यामध्ये सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे, जिला या हनुमान जयंतीच्या दिवशी bajrangballiच्या कृपेने खूप फायदा होणार आहे. ही आहे मेष रास. या राशीच्या लोकांना हनुमान जयंती फलदायी सिद्ध होणार आहे. त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होणार असून व्यवसायात फायदा होणार आहे. तुमचा बँक बॅलन्स देखील वाढणार आहे. बेरोजगारांना नवीन संधी मिळणार आहे. त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे ती म्हणजे मिथुन रास. हनुमान जयंती मिथुन राशींच्या लोकांसाठी प्रगती आणि यश घेऊन आली आहे. जुन्या तणावापासून तुम्हाला आराम मिळणार आहे. करिअर आणि व्यवसायात यश मिळणार आहे. त्यासोबतच आत्मविश्वास वाढणार असून आर्थिक स्थिती देखील सुधारणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हनुमान जयंती अतिशय लाभदायक ठरणार आहे. बिझनेसमध्ये चांगला नफा मिळणार आहे. भागीदारीमधील काम चांगलं यश आणि प्रगती देणार आहे. करिअरमध्ये चांगली बातमी मिळणार आहे. कुटुंबात आनंदच आनंद असेल. त्यांच्या कामात प्रगती होणार आहे.
त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांवर bajrangballiची कृपा बरसणार आहे. तुम्हाला बिझनेसमध्ये सर्व बाजूंनी नफा मिळणार आहे. आयुष्यात आनंद आणि शांती लाभणार आहे. लोकांकडून प्रेम आणि आनंद देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच कुटुंबात शुभकार्य घडणार आहे. तुमचे अडकलेले पैसे परत मिळणार आहेत. त्यानंतरची पुढची रास आहे कुंभ रास. हनुमान जयंती कुंभ राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये यश घेऊन येणार आहे. नवीन नोकरीची संधी देखील त्यांना मिळणार आहे. त्यासोबतच संपत्तीमध्ये वाढ आणि व्यवसायात पैसे मिळणार आहे. नवीन व्यवसायासाठी चांगला काळ असेल. त्यासोबतच नातेवाईक आणि मित्रांकडून काही चांगली बातमी तुमचं मन प्रसन्न करणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना हनुमान जयंतीच्या दिवशी bajrangballiच्या कृपेने होणार आहे लाभच लाभ. यामध्ये तुमचीही रास आहे का? कमेंट नक्की करा. त्यासोबतच अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.